उकळत्या पाण्यामध्ये कधी लसूण पाकळ्या तुम्ही टाकल्या का? नक्कीच टाकल्या नसेल तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये लसूण पाकळ्या टाकून एक असा पदार्थ बनवूया की जो जर तुम्ही घरी बनवला तर तुमच्या जेवणाची चव जी आहे ते दुप्पट तिप्पट नक्कीच वाढेल. तर इथे बघू शकता, या प्रकारे मी लसूण पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे आणि पाण्याला छान अशी उकळी फुटली की त्याच्यामध्ये आपल्याला ह्या ज्या लसूण पाकळ्या आहे या अशा प्रकारे टाकून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे मी ज्या लसूण पाकळ्या आहे त्या लसूण पाकळ्या टाकून घेत आहे. आता लसूण पाकळ्या टाकल्यानंतर आपल्याला या पाण्याला एक अशी उकळी फुटू द्यायची आहे. इथे आपल्याला फक्त एकच उकळी फुटू द्यायची आहे, जास्त इथे आपल्याला या लसूण पाकळ्या उकळू द्यायच्या नाही. इथे बघू शकता, एक छान अशी उकळी फुटत आलेली आहे आणि आता या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि या ज्या लसूण पाकळ्या आहे या छान अशा थंड होऊ द्यायच्या आहे. म्हणजेच हे जे पाणी आहे ते छान असं थंड होऊ द्यायचं आहे. लहसून थंड होईपर्यंत आपल्याला एकीकडे कढई गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला थोडं असं तेल घालायचं आहे. तेल कळकळीत असं गरम झालं की इथे आपल्याला अर्ध वाटी एवढी चण्याची डाळ घ्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चण्याची डाळ कशासाठी, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला सर्व काही समजणार. खूप चवीला चविष्ट असा पदार्थ आजचा बनणार आहे. तसाच हा पदार्थ खूप असा वेगळा बनणार आहे, कारण की तुम्ही कधी अशा प्रकारचा पदार्थ नक्कीच बनवला नसेल. तेलामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे आणि आता ही जी डाळ आहे ती डाळ आपल्याला खमंग होईपर्यंत भाजायची आहे. इथे बघा, आपल्याला ही जी डाळ आहे ती लालसर होईपर्यंत भाजायची आहे, पिवळी ठेवायची नाही. तर तुम्ही इथे बघू शकता. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे इथे खूप खूप असे धन्यवाद. आणि तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे मी चण्याची डाळ जी आहे ती छान अशी खमंग भाजून घेतलेली आहे आणि इथे आपली चण्याची डाळ जी आहे ती छान अशी भाजून झालेली आहे. तुम्ही कलर बघू शकता, अगदी असाच कलर आपल्याला ह्या चण्याच्या डाळीचा हवा आहे. तर इथे आपल्याला डाळ पूर्णतः लालसर होईपर्यंतच भाजायची आहे. आता ही जी डाळ आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. एका प्लेटमध्ये डाळ पूर्ण काढून घ्यायची आहे आणि ही जी डाळ आहे ती आपल्याला छान अशी इथे थंड होऊ द्यायची आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला अर्ध वाटी एवढे शेंगदाणे इथे घालायचे आहे. शेंगदाणे घालायचे आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा छान असे खमंग होईपर्यंत आपल्याला हे जे शेंगदाणे आहे ते भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, मी चण्याची डाळ सुद्धा छान अशी खमंग भाजून घेतलेली आहे, तसेच शेंगदाणे सुद्धा इथे खमंग भाजून घेणार आहे. इथे आपण शेंगदाण्याऐवजी खोबरंसुद्धा वापरू शकतो किंवा शेंगदाणे व खोबरं दोन्हीसुद्धा आपण इथे वापरू शकतो. दोन्हीसुद्धा आपण या पदार्थासाठी घेऊ शकतो. तर इथे बघू शकता, या प्रकारे मी शेंगदाणेसुद्धा छान असे खमंग भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे इथे भाजून झालेले आहे. आता आपल्याला शेंगदाणेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि छान असे थंड होऊ द्यायचे आहे. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि त्याच्यावर अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे.
तेल घालून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या लाल मिरच्या आहे ह्यासुद्धा आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहे. लाल मिरच्या भाजताना इथे आपल्याला या मिरच्यांचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहे पूर्णतः लालच ठेवायच्या आहे, फक्त आपल्याला थोड्या इथे भाजून घ्यायच्या आहे. आता लाल मिरच्यासुद्धा छान भाजून झालेल्या आहे. आता मी लाल मिरच्यासुद्धा अशा प्रकारे काढून घेणार आहे. लाल मिरच्या काढून घ्यायच्या आहे आणि याच गरम कढईमध्ये सुकून घेतलेल्या ज्या कैऱ्या असतात किंवा ज्याला आमसूल आपण म्हणतो त्या 2 ते 3 आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तुम्हाला कितपत आंबट हा पदार्थ हवा आहे त्याच्यानुसार ह्या जे आमसूल आहे तो तुम्ही कमी जास्त करू शकता. मी फक्त थोडी चव याची आंबटसर यायला हवी म्हणून इथे छोट्या छोट्या अशा 4 ते 5 आणि जर आपण थोडी जाडसर घेतली तर 2 ते 3 इथे आपण वापरू शकतो. आता ह्यासुद्धा आपल्याला थोड्या कडक येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला ह्यासुद्धा काढून घ्यायच्या आहे. आता ह्या काढून घ्यायच्या आहे आणि हे जे सगळं साहित्य आहे जे आपण भाजून घेतलेलं आहे ते आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता लसूण पाकळ्या छान अशा थंड झालेल्या आहे. लसूण पाकळ्या थंड झालेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं तर या लसणावरचे जे साल आहे ते अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज याचे जे साल आहे ते निघत आहे. आणि जर आपण लसूण पाकळ्या तसं सोलायला गेलं तर मात्र आपल्याला खूप असा त्रास होतो किंवा खूप असा वेळ जातो आणि आपल्या नखालासुद्धा इजा होण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हाही तुम्हाला लसूण पाकळ्या सोलायच्या आहे किंवा लसूण पाकळ्याचा कोणता पदार्थ बनवायचा आहे किंवा लसूण जर भाजीत घालायचा असेल तर अशा प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये लसूण घालायचा आणि त्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची, थंड होऊ द्यायचं आणि याच्या जे साल आहे ते अशा प्रकारे अगदी सहज निघतात. म्हणजे एका ठिकाणी जिथे आपण 5 ते 6 पाकळ्या सोलण्यासाठी जेवढा वेळ जातो तेवढ्या वेळामध्ये आपण अगदी 2 ते 3 लसूणचे जे गाठे असतात ते पूर्णतः सोलू शकतो. ही टिप्स तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे जो पूर्णतः लसूण होता तो मी अशा प्रकारे बघा इथे सोलून घेत आहे. तुम्हाला ही टिप्स आधी माहीत होती का हे सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मी अशा प्रकारे पूर्णतः जो लसूण आहे तो सोलून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हा मी एवढा लसूण जो आहे तो अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये सोललेला आहे. आता लसूण साईडने ठेवायचा आहे आणि एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई छान अशी गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे थोडंसं असं तेल. तेल घालायचं आहे आणि तेलसुद्धा कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडी अशी मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मोहरीसुद्धा छान अशी तडतडली आहे. आता या स्टेजवर आपल्याला अर्धा चम्मच एवढं जिरंसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान असं तडतडू द्यायचं आहे आणि जिरं छान असं झालं की याच्यावरच आपल्याला थोडी कोथिंबीर व 5 ते 6 एवढे कढीपत्त्याची पाने आपल्याला याच्यावर घालून घ्यायचे. तर मी बारीक असा चिरून कोथिंबीर घेतलेला आहे आणि 5 ते 6 इथे मी आपले जे कढीपत्ता असते त्याचे पानं घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहे आणि याला अशा प्रकारे परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी ही फोडणी आहे ती छान अशी आपल्याला इथे होऊ द्यायची आहे. म्हणजे फोडणीमध्ये आपल्याला जो कढीपत्ता घातलेला आहे किंवा जी कोथिंबीर घातलेली आहे ती आपल्याला इथे छान अशी होऊ द्यायची आहे. आता इथे बघू शकता कढीपत्ता व कोथिंबीर छान अशी झालेली आहे. आता आपण जो लसूण घेतलेला होता, जो लसूण शिलून ठेवलेला आहे तो लसूणसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लसूण घालायचा आहे आणि आता आपल्याला थोडासा लसूण जो आहे तो याच्यावर अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला इथे 3 ते 4 मिनिटं हा लसूण या फोडणीमध्ये किंवा गरम याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. अगदी याच्यामध्ये आपल्याला सर्व मसाले इथे ॲड करायचे नाही, फक्त आपल्याला हा लसूण, जिरं, मोहरी, कोथिंबीर व जो कढीपत्ता आपण फोडणीमध्ये घातलेला आहे त्याच्यावरच फक्त आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपला लसूणसुद्धा छान असा या फोडणीमध्ये झालेला आहे. आता लसूण आपल्याला थोडा थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत बघू शकता इथे जे मी शेंगदाणे जे सगळं साहित्य जे अशा प्रकारे भाजून घेतलेलं होतं ते छान असं इथे थंड झालेलं आहे. आता काय करायचं, तिथे एक मिक्सरचा पॉट घ्यायचा, त्याच्यामध्ये हे सर्व जे साहित्य आहे ते अशा प्रकारे टाकून घ्यायचं. इथे आपल्याला हे बारीक करताना इथे लहान मिक्सरचा पॉटच वापरायचा आहे, इथे आपल्याला मोठ्या पॉटचा वापर करायचा नाही. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडी साखरसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, पण मी इथे साखर वापरणार नाही आहे. तर इथे मीठ आपल्या आवडीनुसार घालायचं आहे आणि मिक्सरला अशा प्रकारे फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं मी याचं पावडर करून घेतलेलं आहे. आता एका चमच्याने याला अशा प्रकारे परतवून घ्यायचं आणि काही जर इथं जाडसर कण वाटत असेल तर आपल्याला डबल याला फिरून घ्यायचं आहे, पण इथे हे जे पावडर आहे ते छान असं फाईन झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपण जो लसूण अशा प्रकारे फोडणी करून घेतलेली आहे तो लसूणसुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा मी इथे छान असा थंड होऊ दिलेला आहे. जेवढंही साहित्य आपण पूर्णतः भाजून घेतलं किंवा अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे ते पूर्णतः आपण इथे थंड करून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य अशा प्रकारे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक वेळा आणखी आपल्याला मिक्सरला याला फिरून घ्यायचं आहे. आज आपण इथे लसूणची चटणी बनवणार आहोत. तर या लसूणच्या चटणीमध्ये तुम्ही इथे जी मी डाळ भाजून घेतलेली आहे ती डाळ न वापरता खोबरंसुद्धा वापरू शकता किंवा जर डाळसुद्धा घालून जर ही चटणी बनवली तर खूपच अशी चविष्ट बनते. माझ्याकडे जेव्हा मी ही डाळ घालून अशा प्रकारची चटणी बनवली सर्वांना खूप आवडली. ही जी चटणी आहे ती बघा अशा प्रकारे बनते, एकदम सुकी नाही व एकदम पातळही नाही, अशी घट्टसर अशी चटणी बनते. आपण ही चटणी जी आहे ती भाकरीसोबत खाऊ शकतो, पोळीसोबत खाऊ शकतो किंवा आपण गरम गरम भातासोबतसुद्धा ही चटणी नक्कीच खाऊ शकतो. खूपच चवीला चविष्ट अशी ही चटणी बनवून इथे तयार झालेली आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारची लसूणची चटणी कधी बनवली का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजची ही लसूणची चटणी किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते, म्हणून प्लीज एक लाईक, एक शेअर व एक सबस्क्राईब. धन्यवाद.